हाय, नमस्कार. Ekta's किचनमध्ये खूप खूप स्वागत आहे. आज आपण बघणार आहे कोबीचे पदार्थ. या ठिकाणी आपण कोबीची भाजी कांदा घालून करतो किंवा डाळ घालून करतो, पण तीच तीच भाजी खायचा कंटाळा आला असेल तर आपण या ठिकाणी आज कोबीचे भजी बनवणार आहे. या ठिकाणी आपण पाव किलो कोबी घेतला आहे. या ठिकाणी उभे चिरून घेतलेला आहे किंवा तुम्ही बारीक काप करून घेऊ शकता कांद्यासारखे. मी या ठिकाणी उभा घेतलेला आहे चिरून या प्रकारे तुम्ही पाहू शकता. तर पाव किलो आपण कोबी घेतलेला आहे. या ठिकाणी आपण लसणाचे 7-8 पाकळ्या, मिरची दोन मिरच्या घेतल्या हिरव्या आणि धने घेतलेले आहेत. मिक्सरला फिरवून घेतले. आरत बोबडं फिरवून घ्यायचे पाणी न घालता. या ठिकाणी कोबी धुवून घेतलं स्वच्छ, त्याच्यामधलं पाणी नितळून घेतलं आहे आणि त्यामध्ये बसेल एवढं बेसन घातलं आहे. साधारणतः 1.5 वाटी बेसन आहे, वाटीने माप घेतलं तर. हळद घातली आपण, ओवा घातलेला आहे चिमूटभर, गरम मसाला घातलेला आहे, मीठ घातलेलं आहे आणि जे आपण आलं लसणाचं लसूण आणि ठेचा घेतलेला आहे मिरचीचा, तो आपण ह्याच्यामध्ये ॲड केला आहे. ह्याच्यामध्ये पाणी बिलकुल घालायचं नाही आहे, कारण कोबीला पाणी सुटतं. जर तुम्हाला ओलसर वाटला तर या पद्धतीने तुम्ही बेसन अजून ॲड करू शकता. तर तुम्ही पाहू शकता लगेच आपण करायला घेतलेलं आहे. एका साईडला कढई तेल गरम करायला ठेवलेलं आहे आणि अशा प्रकारे खूप बेसन घालायचं नाही आहे. अशा पद्धतीने आपण घेतले करून छान असे बॉल्स बनत आहेत आणि यामध्ये पाणी न घालताच करायचं आहे, कारण कोबीला पाणी सुटतं लगेच. जर तुम्हाला वाटले पातळ तर तुम्ही बेसन या ठिकाणी ॲड करू शकता आणि छान कमी फ्लेमवर मीडियम हाय फ्लेम करत कमी करत आपण या ठिकाणी करून घेतले आहेत. कोबी खरपूस असे भाजून घेतलेले आहेत. तर अशा प्रकारे आपल्या कोबीच्या भाजीचा कंटाळा आला असेल तर अशा प्रकारे कोबीचे भजी करून पहा, खूप छान होतात आणि जी मुलं